श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मुंबईत विनायक वासुदेव नावाचे फार मोठे सरकारी अधिकारी होते. इंग्रजांची सत्ता असताना या मराठी अधिकाऱ्याला लवकर दरबारी खूप मान होता. त्यांचे शिक्षण खूप झाले होते आणि इंग्रजी भाषेवर त्यांचे विलक्षण प्रभुत्व होते. स्वामी समर्थांचे ते परमभक्त होते. वेळात वेळ काढून ते मुंबईहून अक्कलकोटला 4-5 वेळेला स्वामींच्या दर्शनाला गेले. पहिल्यांदा ते जेव्हा अक्कलकोटला निघाले तेव्हा काय घडले तर त्यांची 150-200 आश्रित मंडळी होती, ती सुद्धा त्यांच्या बरोबर निघाली. मोठा लवाजमा घेऊन विनायक वासुदेव हे मोठे सरकारी अधिकारी अक्कलकोटला जायला आगगाडीने निघाले आहेत हे राजेसाहेबांना कळले तेव्हा त्यांनी कडबगाव स्टेशनवर या सर्व मंडळींना उतरवून घेण्यासाठी मेणे, हत्ती, कारभारी आणि दरबारातले मानकरी या सर्वांना पाठवून दिले. विनायक वासुदेवांसाठी शृंगारलेला घोडा पाठवला. विनायक वासुदेवांना आश्चर्य वाटले की राजेसाहेबांनी हा सर्वांना आपल्या स्वागतासाठी का पाठवले, कारण ते काही सरकारी कामासाठी अक्कलकोटला आले नव्हते, तर स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी आले होते. स्वामींनी राजेसाहेबांना निरोप पाठवला की मला सुद्धा एक लड्डू पाठवा, मी कडगावला माझ्या भक्तांच्या स्वागतासाठी जातो. राजेसाहेबांनी सेवकांना आज्ञा केली की स्वामींना शृंगारलेल्या पालखीतून बसवून घेऊन जा. स्वामी पालखीत बसले आणि विनायक वासुदेवांसाठी स्टेशनवर निघाले. आपल्या या परमभक्ताची अपूर्व भक्ती स्वामींनी अंतर्ज्ञानाने जाणून घेतली होती. स्वामींची पालखी आपल्या स्वागतासाठी अर्ध्या वाटेवर येऊन पोचली आहे हे विनायक वासुदेवांना समजले मात्र ते ताबडतोब घोड्यावरून उतरले आणि पायी स्वामींच्या दर्शनाला निघाले. विनायकरावांचा आनंद गगनात मावत नव्हता. प्रत्यक्ष भगवंत आपल्यासारख्या सामान्य भक्तासाठी पालखीत बसून स्वागताला येतो, ही घटना अपूर्व होती. स्वामींना पाहताच विनायक वासुदेवांच्या डोळ्यातून आनंद अश्रू वाहू लागले. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून त्यांनी स्वामींचे चरण आपल्या आनंद अश्रूंनी धुतले. इतक्यात स्वामी म्हणाले, चला.
गाड्या सुरू करा. विनायक वासुदेवांबरोबर आलेल्या 150-200 लोकांना स्वामींनी अक्कलकोटात दर्शन दिले. आपल्या मुंबईच्या सरकार दरबारी उच्चपदस्थ परमभक्तासाठी स्वामी स्वतः स्वागताला गेले होते. ही घटना सर्वत्र चर्चेची झाली. स्वतः विनायक वासुदेवांचा आनंद तर त्यांच्या मनात मावत नव्हता. स्वामी समर्थांच्या सहवासात विनायक वासुदेव 4 दिवस अतिशय आनंदात राहिले. त्यांनी स्वामींच्या सहवासात अक्षरशः स्वर्गीय आनंद उपभोगला. मुंबईला परतण्याच्या निरोपाचा क्षण जवळ आला. स्वामींना सोडून परत जायचे ह्या कल्पनेने विनायक वासुदेवांचा गळा भरून आला. एवढे मोठे सरकारी अधिकारी, परंतु त्यांना डोळ्यातले अश्रू थोपवता आले नाही. स्वामींना साष्टांग नमस्कार घालून ते निघाले. स्वामी, पुन्हा लवकरच तुमच्या दर्शनाला येतो. पाय निघत नाही, परंतु मुंबईला जायला हवे. राजेसाहेबांनी हत्ती, घोडे, मेणे, पालख्या या सर्व गोष्टींची सोय केली होती. विनायक वासुदेवांच्या बरोबरची मंडळी कडपगाव स्टेशनच्या दिशेने पुढे गेली होती. फक्त विनायक वासुदेव मागे थांबले होते. स्वामींच्या लक्षात आले की आपल्या या परमभक्ताचा पाय निघत नाही, म्हणून ते म्हणाले, चला लवकर निघा, ताबडतोब जा. स्वामींनी घाई केली म्हणून विनायक वासुदेव सजवलेल्या घोड्यावर स्वार झाले आणि स्टेशनाच्या दिशेने वायुवेगाने गेले. तेव्हा एक घटना घडून गेली होती. स्टेशनात शिरताना इंजिनची मोठी शिट्टी ऐकून हत्ती बिथरला होता. त्याला सावरायचे कसे हे माहुताला कळत नव्हते. लहान मुले आणि 2-4 बायका हत्तीवरल्या भल्या मोठ्या अंबारीत बसल्या होत्या. विनायक वासुदेव घोड्यावरून उतरले, हात जोडले, स्वामींचे स्मरण केले, त्यांचा धावा केला. आणि काय आश्चर्य, तो स्वामींच्या धावा सुरू झाल्याबरोबर हत्ती एकदम शांत झाला. त्याने पुढले 2 पाय खाली वाकवले. हत्तीवरची माणसे खाली उतरली. हत्तीने सोंड वर करून आनंदाने चित्कार केला. सर्वजण मग स्टेशनात आले आणि गाडीत बसून मुंबईच्या दिशेने निघाले. विनायक वासुदेवांना स्वामींच्या अवतारी अस्तित्वाची त्या क्षणी जाणीव झाली होती. श्री दत्तावतारी श्री स्वामी समर्थांनी आपल्या या परमभक्ताचे अक्कलकोटात केवळ स्वागतच केले नव्हते, तर परतीच्या वाटेवर रक्षण सुद्धा केले होते. त्या क्षणापासून विनायक वासुदेव प्रत्येक श्वास स्वामींच्या नामात गुंफू लागले. ते स्वामीमय झाले.
माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो, अत्यंतिक श्रद्धेने, भक्तीने आणि निष्ठेने भगवंताचे नाम घ्यावे. नामातच फक्त भगवंत व्यापून आहे हे तुम्ही कधीही विसरू नका. नामात तुम्ही एकदा का स्वतःचे अस्तित्व विसरून गेलात की परमेश्वरच तुमच्या भोवती भोवती स्वरूपाकार होऊन वावरायला लागतो. तुम्ही त्याची होऊन जाता आणि तो तुमचा होऊन जातो. भगवंत तुमच्या हृदयातच आहे ह्याची खूण तेव्हाच पटते, एवढे ध्यानात घ्या. स्वामींची कृपा एकदा का झाली की परमभक्ताचे भाग्य उजळून निघते. ही कृपा पावसासारखी बरसू लागते. परमभक्ताला एका नाम जपाव्यतिरिक्त मग काहीच करावे लागत नाही. एक लक्षात घ्या की परमेश्वराने एकदा का कृपा केली की भक्ताला काही करायचे शिल्लकच राहत नाही. या संदर्भात ज्ञानदेवाने म्हटले आहे की सद्गुरू हाच परमेश्वरी कृपेने आपल्यावर मेघ होऊन बरसत असतो. तेव्हा काय घडते तर तैसी सदकृपा होये तरी करिता काय आपुन हे म्हणून ते अपार माते आहे ज्ञानदेवा म्हणे. आता आपण स्वामींचा कृपातारक मंत्र म्हणूया. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीसी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. Thank you Swami.